मंगल मूर्ती. मी देवरामदादा लांडे यांना विनंती करतो की आमचं मंडळ छोटंसं आहे, तीस घरांची वाडी आहे, परंतु कार्यक्रम एकदम जोरात असतो आहे दरवर्षी, तर त्याबद्दल थोडंसं.
युनायटेड प्रतिष्ठान गणपती मंडळ. खरं तर आता सांगितलं या ठिकाणी काय वाडी छोटी आहे, वाडी जरी छोटी आहे तरी विचार फार मोठे आहे, हे खरं आपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मी तरुण मित्रांना धन्यवाद देईन आणि अत्यंत पारदर्शक हा कार्यक्रम आहे. अगदी खुशी खुशी अगदी खुशी खुशी तुम्हाला उद्या मोबाईलवर तुमचा कार्यक्रम या ठिकाणी खरं तर माझ्या मित्र मुरगुडे महाराज, मी आदिवासी इथे महाराज आपण जागतिक रक्ताच्या पलीकडे मैत्री करणारे मुरगुडे महाराज, माझ्या पुढे जात काय नसते. मी अत्यंत बंधूला म्हणतो, आपण सगळे एकच आहे, सर्वांचं रक्त एकच आहे. आणि म्हणून मुरगुडे महाराज गेल्या अनेक वर्षापासून ते माझ्याशी मैत्री करतात. अमोलचे मित्र आहेत, या ठिकाणी महिला भगिनी आहेत, सर्वांना माझ्या या ठिकाणी करतो मानाचा मुद्रा. आपण या ठिकाणी आज हा पैठणी काय काय करणार होम मिनिस्टर, या वर्षी आपण साधा केला होम मिनिस्टर, पुढच्या वर्षी तुम्ही सांगाल ते होम मिनिस्टर. अगदी खुशी खुशी, कारण मी भाग्यवान आहे. मी भाग्यवानासाठी म्हणतो की योगा योगाने पिंपळगाव हे आमच्या मतदारसंघात या वर्षी जोडलं जोडलं पिंपळगाव. मी महिलांना या ठिकाणी गणपतीला राहायला साक्ष सांगतो की मी आतापर्यंत फक्त आदिवासी भागामध्ये विकास केला, गिरण असेल, शिलाई मशीन असेल, ताडपत्री असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पीठ गिरणी, प्रत्येक घरामध्ये ताडपत्री, तर हे गाव मला जोडलं. आणि मी आज गणरायाला साक्ष देऊन सांगतो का हे गाव मी आजच दत्तक घेतलं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रत्येक महिलेचे अर्ज माझ्याकडे आल्याच्या नंतर ज्यांना पीठ गिरणी पाहिजे त्याला पीठ गिरणी, ज्यांना शिलाई मशीन पाहिजे त्याला शिलाई मशीन. मी एक काय सांगतोय का गेल्या अनेक वर्षापासून मी जिल्हा परिषद सदस्य आहे, पण हे गाव माझ्याकडे नव्हतं. आणि आज तुम्ही भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे, हे गाव माझ्याकडे जोडलं. आणि योगा योगाने आता उतरते क्रमांकाप्रमाणे जिल्हा परिषद गट हा आदिवासी राखीव झाला. काय झालं? आदिवासी राखीव. आता राहिलं काय? पुरुष का महिला? पुरुष आला तर मी आहे, महिला आला तर सुनबाई आहे. म्हणजे टाकायला जायचं लागायला पाहिजे काय कारण नाही. आणि सर्व आदिवासींपेक्षा हे आदिवासी वादळ तुम्हाला कामाला आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा आपण व्यक्त करतो. खुशी खुशी काही काम सांगा, इथून जुन्नरला जावं माझं ऑफिस, कॉलेजच्या समोर बंगला, कधी पण या, काही काम सांगा, लाईट जाऊ द्या, पुढे काही प्रसंग होता, एक हक्काचा माणूस तुमचा हक्काचा माणूस. मी या ठिकाणी तरुण मित्रांना सांगू इच्छितो, मित्रांनो आज आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सवामध्ये करताना कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला, मला खूप आनंद वाटला. प्रत्येक वेळेला, कारण या वर्षाची गणरस्ता वाहन रस्ता या गावापासून सुरुवात झालेली आहे. आणि गाव पण आता मला खरं तर यावर्षी अक्षय नाराज होऊ नका, तुम्ही जे सांगाल ते करू. तुम्ही जरी आले अमोल तरी ते करू शकतो. मी आता तुमच्या गणपतीला पण भेट देणार आहे. या गावामध्ये असणारे सगळे गणपती माझेच आहे, सगळं गणराया माझेच आहे. तू धावत धावत मला इकडे घेऊन आला. चला मग मी आता खरं तर गोंधळाला गेलो होतो. सात गणपती, या ठिकाणी चार गणपतीला भेट दिली, तीन राहिले, ते सकाळी सकाळी जाईल म्हटलं, कारण म्हणजे हा कार्यक्रम इकडे सुरू होईल. खरं तर माझी सुनबाई माहिती अमोल आले असतील, अमोल भाऊ असेल, माहीत असेल, सुनबाई महिला मंडळ अगदी डबल ग्रॅज्युएट आहे, सुशिक्षित आहे, कोकणातली सून आहे, मला लेक नाही आणि ही सुनबाई माझी लेकीसारखी आहे, डबल ग्रॅज्युएट आहे, एम ए बी एड आहे. दोन मिनिटं तुम्हाला ती नंतर बोलेल, ती काहीतरी एखादी कविता काहीतरी म्हणेल, तुम्हाला थोडासा एक झटका बसेल, पण अगदी खुशी खुशी. आम्ही लांबे कुटुंब अगदी खुशी खुशी असतो. आमच्या आयुष्यामध्ये कधी नाराजी नाही. आमदारकीला मोठे होतं तर जाऊ द्या, पण जिल्हा परिषदला एकच माणूस आहे आदिवासी समाजामध्ये, गोरगरीब जनतेला जोड आलेला आणि सर्व सर्व माणसाला ताकद देणारा, त्याचं नाव आहे आदिवासी वादळ. खुशी खुशी, अगदी खुशी खुशी. महाराष्ट्रात गेलो खुशी खुशी हो. डाव्या फेरीपर्यंत मी पुढे येतो, म्हणजे झाला आमदार, कधी नाराज व्हायचं नाही. कोणतरी एक येत असतं, आपण खुशी खुशी जीवन जगत असतो. मुरकुटे महाराज खरं तर या ठिकाणी पाहुणे होऊन आले, पण ते इतके प्रेम आहे. मी अनेक महाराज पाहिले, अनेक मित्र पाहिले, पण मुरकुटे महाराजांसारखा मित्र मला कधी भेटला नाही.
अगदी प्रेमाने, कधीच त्याच्यापाशी त्यांच्याकडं नाराज नाही. तुम्ही सगळे माझे तरुण मित्र मंडळ, आजपासून आपली मैत्री कायम. मी गणरायाला सलाम करतो. या गावासाठी मी मगाशी घोषणा केल्या की गणरायाच्या दिवशी आता चौथा दिवस आहे, उद्या पा उद्याला पाचवा दिवस आहे. आपला गणपती किती दिवशी जातो? सातव्या दिवशी जातो. माझे असेल तर पोरांना आम्हाला तुम्ही एका बाजूला, मी एका बाजूला, बघू कोण नाचायला जमते. वादळ आता इथं एकोणसाठ माझा वाढदिवस आहे दहा तारखेला, पण मी अजूनही पोरामध्ये माझं मन मोकळं करतो. माझ्याकडे मोठेपणा नाही. तसा माझा अमोल तसे तुम्ही, जशी सुनबाई तसं या ठिकाणी सुनबाई असेल, आजी असेल, मामी असेल, काका असेल, वयाप्रमाणे मी जीव लावणारा कार्यकर्ता. आणि म्हणून या ठिकाणी काही वयोवृद्ध माझ्या महिला भगिनी आहेत, सर्वांना आपण जीव लावला. या ठिकाणी माझा वाढदिवस दहा तारखेला आहे लक्ष्मी हॉलला. त्या ठिकाणी आपण तुम्हाला आमंत्रण करू, गाडी देऊ, तुम्ही या. अधिक काही खरं तर मी बोलत नाही, तुम्ही खरं भाऊ तुम्ही माझ्या त्यांच्या आले आनंद बाहेर घ्यायचा, पण म्हणला तुम्ही आनंद तुम्ही खुशी खुशी करा, जाऊ द्या, बक्षीस बिक्षीस हा विषय किरकोळ आहे. पण प्रेम माणुसकी ज्यांनी जपली ना तो माणूस कधी आयुष्यात हसत नसतो. निवडणूक आलो, अनेक माणसं पुढारी होतात, पण देवराम लांडे तुम्ही युट्यूबला पहा, फक्त आदिवासी वादळ सर्च करा, तुम्हाला देवराम लांडे दिसणार. अपघात झाला सुटला, त्यांचे पैसे बुडवले सुटला, पोलिसांनी अन्याय केला सुटला. म्हणजे पोलिसांनी एखाद्या पोराची गाडी जर पकडली इथं म्हणलं ना आम्ही वादळाचे कार्यकर्ते, ती मोटरसायकल सोडून देणार. इतकं आपलं प्रेम तरुण पोरांना आहे, सर्वांना आहे. आणि अशा प्रकारचा आपण आजचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय. आता या ठिकाणी उशीर भरून झाला आहे. शेवटला नंतर माहिती नंतर थोडं एखादा मिनिटं बोलून एखादी कविता म्हणतील, म्हणजे तिला महिला पण वाटलं पाहिजे या महिला माझ्या आहेत, या माझ्या बहिणी आहेत, या माझ्या मावश्या आहेत. आणि आमची शिकवण आहे, माझी लांडे कुटुंबाची शिकवण आहे. ज्या दिवशी ताई लक्ष्मीच्या पावलाने सूनबाई म्हणून माझ्या घरी आली, अजूनही बी ती अमोलच्या अमोल आईला मम्मी म्हणतो, ते पण आई म्हणते. अशा प्रकारचं आमचं कुटुंब आहे आणि तुम्ही सुद्धा आमच्या कुटुंबातले आहे असं समजून तुम्हाला जिथं जिथं अडचण आहे ते निश्चितपणे वादळ तुमच्या पाठीशी उभं आहे. मी या ठिकाणी घोषणा केल्याप्रमाणे मावळाला तुम्ही घाटघर आडनाव आणि गिरतीला विचारा, अरे गाव माझ्याकडे नव्हतं, मतदारसंघ माझा मर्यादित होता आणि ते गाव दोन. मी मग मगाशीच सांगितलं का शिलाई मशीन गिरणी ह्या ज्या योजना असतात या फॉर्म आमच्या घरी भेटतात, आम्ही स्वतः फॉर्म भरून देतो आणि ते आम्ही लाभार्थ्यांना घरपोच गिरणी देतो. ते तुम्हाला आमच्या माध्यमातून होईल अशा प्रकारची अपेक्षा ठिकाणी या ठिकाणी थांबतो. आणि मी खरं तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, गणपती.
बाप्पा! गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. धन्यवाद.
Thank you. तदनंतर महिला.